शुक्रवारी महाराष्ट्रात कोरोना विषाणू संसर्गाचे 84 नवीन रुग्ण आढळले. यासह वर्षाच्या सुरुवातीपासून नोंदवलेल्या एकूण रुग्णांची संख्या 681 झाली आहे. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने ही माहिती दिली. राज्य सरकारने एका निवेदनात म्हटले आहे की बहुतेक रुग्णांमध्ये सौम्य लक्षणे आहेत आणि लोकांना घाबरण्याची गरज नाही. पूर्वीच्या अहवालात असे म्हटले होते की कोरोना विषाणूचे 4 नवीन प्रकार पसरत आहेत. हे सर्व ओमिक्रॉनचे उपप्रकार आहेत. ते खूप वेगाने पसरतात. आता पाहूयात काल कोणत्या जिल्ह्यात किती रुग्णांची नोंद झाली आहे ते. मुंबईत 32 नवीन प्रकरणे, ठाणे महानगरपालिका क्षेत्रात 16, नवी मुंबईमध्ये 1, कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात 1, रायगड जिल्ह्यात 2, पनवेलमध्ये 1, नाशिक शहरात 1, पुणे जिल्ह्यात 1, पुणे महानगरपालिकेत 19, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत 3, सातारा येथे 2, कोल्हापूर महानगरपालिकेत 1 आणि सांगली महानगरपालिका क्षेत्रात 3 प्रकरणे समाविष्ट आहेत. दरम्यान राज्यभरातील रुग्णालयांमध्ये ICU bed, oxygen पुरवठा आणि इतर आवश्यक संसाधने तयार ठेवण्याच्या सूचना आरोग्य मंत्रालयाने दिल्या आहेत. त्याचवेळी आरोग्य मंत्रालयाने लोकांना मास्क घालण्याचा, सामाजिक अंतर राखण्याचा आणि वारंवार हात धुण्याचा सल्ला दिला आहे. ज्या लोकांनी बराच काळ बूस्टर डोस घेतला नाही त्यांनी लस घेण्याचा विचार करावा असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे.